नाशिकच्या सिडको परिसरातील मध्यरात्रीच्या सुमारात मद्यधुंद तरुणीने स्टेट बँक चौकात मोठा गोंधळ घातला. या तरुणी रस्त्यावर वाद घालत होत्या आणि एकाने त्यांना हटकले असता त्यांनी त्याच व्यक्तीला मारहाण केली. त्यानंतर रस्त्यावर आरडाओरडा, ढकलाढकली आणि गोंधळ सुरूच राहिला. या घटनेचा व्हिडिओ खालील लिंकवर पाहता येईल.
का तुला हा? तुझ्या आम्ही काय तुला अशा दिवसा पोरी दिसलो का? तुझ्या नाही टाकल काय थांबला कसं आमच्या जवळ आणि म्हणून राहिला काय किस्सा तुझ्या घरात आया बहिणी नाहीये. नाही नाही.